माझं नाव विजय गुलाबराव गणोरकर, अकोला इथून मी रिटायर झालेला आहो आणि या प्रदर्शनीमध्ये माझं चित्र एक्झिबिट करण्याचा मला चान्स मिळाला आणि माझ्या चित्रामध्ये ज्या आपली संस्कृती आहे, या संस्कृती, मराठी माणसाची जी संस्कृती आहे, जी लग्न होतात आपली मराठी लोकांची, ती तुळशी विवाह झाल्यानंतर लग्न जुळतात आणि त्या ते विषय घेऊन मी माझ्या चित्रामध्ये तुळशी आणि जो अंतरपाट आहे तो अंतरपाट आणि जे एक आनंदाचा वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न मी या चित्रामध्ये केलेला आहे. शरद नागठाणे आणि जर्मनी बुक बुक पब्लिकेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. ह्या प्रथमच अमरावतीमध्ये एवढं चांगलं प्रदर्शन यांच्या सहकार्यामुळं भरलेलं आहे. असंच प्रदर्शन सतत भरत राहावं, अमरावतीकरांना याचा फायदा व्हावा, बस एवढं मी सांगू इच्छितो.